नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया आमरसाचा भात. आपल्या पारंपरिक गोडाच्या भाताच्या प्रकारांमध्ये आपण नारळी भात करतो, साखर भात करतो, पण आंब्याच्या सीझनमध्ये हा आमरसाचा भात तुम्ही नक्की करून पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आमरसाचा भात करण्यासाठी एक वाटी हापूसच्या आंब्याचा रस मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलेला आहे. एक वाटी साखर, साजूक तूप, बदाम सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, त्याचे काप करून घेतलेले आहेत. बदाम भिजवून घेतले म्हणजे त्याचे काप थोडेसे मऊसर होतात आणि भातामध्ये चांगले मिळून येतात. काजूचे काप घेतलेले आहेत, वेलची पावडर, स्वादासाठी थोडं केशर घेतलेलं आहे, केशर दुधात भिजवून घेतलेलं आहे. वेलची पण आपण वापरतो आहोत, त्यामुळे केशर ऑप्शनल आहे. आज आपण एक वाटी तांदूळाचा भात करणार आहोत. त्यासाठी मी अर्धे तांदूळ आपला जे रेग्युलर भाताचे कोलम असतो ते घेतलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदूळ आंबे मोहराचे मिक्स करणार आहे. तुम्ही पूर्ण आंबे मोहर घेतलात तरी चालेल किंवा बासमती घेतला तरी चालेल, इंद्रायणी घेतला तरीही चालेल. इंद्रायणी किंवा आंबे मोहराच्या तांदूळाचा नुसता भात थोडासा चिकट किंवा मऊसर होतो, म्हणून मी आज दोन प्रकारचे हे तांदूळ मिक्स घेतलेले आहेत. आता हे तांदूळ धुवून, ह्याच मापाचे तांदूळ हे मी धुवून ठेवलेले आहेत. ते आता चांगले कोरडे झालेले आहेत. तांदूळ चांगले दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून निथळत ठेवलेले होते. आपल्याला हे तांदूळ तुपावर परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते कोरडे असणं अगदी आवश्यक आहे, म्हणून मी ते आधीच इथे धुवून रोळीमध्ये उपसून ठेवलेले आहेत. या भातासाठी पाणी आपल्याला साधारण दोन ते अडीच पट लागेल, म्हणजे एक वाटी तांदूळाला मी अडीच वाट्या पाणी तापत ठेवणार आहे. त्यातलं आधी दोन पटच पाणी घालायचं आहे, मग लागेल तसं आपल्याला नंतर घालता येतं. तर आता भात करायला सुरुवात करूया. आपले पोहे खाण्याचे चार चमचे साजूक तूप पातेल्यामध्ये तापत ठेवलेले आहे. त्यामध्ये आधी आपण बदाम आणि काजू तळून घेऊया. बदाम आणि काजू थोडे तळून घेतले म्हणजे ते भातामध्ये चांगले खमंग लागतात. अगदी थोडेसे तळून घ्यायचे आहेत. थोडासा रंग बदलला की काढून घेऊया. हे पहा, हे तळून झालेले आहे, आता काढून घेऊया. आता ह्या तुपामध्ये चार पाच लवंगा घालते.
अशा गोडाच्या भातांना तुपामध्ये लवंग घातली की तो स्वाद खूप छान येतो. आपण साखर भाताला पण घालतो, नारळी भाताला पण घालतो. आणि यावर घालूया हे धुतलेले तांदूळ. तांदूळ एक ते दोन मिनिटं आपण परतून घेऊया. तांदूळ दोन ते तीन मिनिटं चांगले परतून घेतले. पाणी पण तापत ठेवलेलं आता उकळलेलं आहे. तांदूळ छान परतून झालेत, खूप छान सुगंध येतोय. आता गॅस बंद करायचा आणि मग उकळीचं पाणी या तांदूळामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे, दोन पट पाणी आधी घातलेलं आहे. तुम्हाला जर का हा भात कुकरमध्ये करायचा असेल तर तुम्ही हे परतलेले तांदूळ एका कुकरच्या डब्यामध्ये घेऊन त्यामध्ये दोन पट पाणी घालून तीन शिट्ट्या करून असाही हा भात करून घेऊ शकता. पण मी आज हा या पातेल्यातच भात करणार आहे. आता यामध्ये अगदी किंचित मीठ घालूया. आता पुन्हा गॅस चालू केलेला आहे. या भातातलं पाणी सुकत आलं की यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर साधारण एक दहा मिनिटात आपला भात तयार होईल. आता भाताचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. या स्टेजला आपल्याला आता भातावर झाकण ठेवायचं आहे. गॅस आधी पूर्णपणे बारीक करायचा आहे आणि भातावर झाकण ठेवूया आणि सात ते आठ मिनिटांमध्ये आपला हा भात आता तयार होईल. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आता भात झाला आहे का पाहूया. मस्त वाफ आलेली आहे, भात अगदी छान फुलून आलाय. शीत शिजलंय का पाहूया. हे पहा, भाताचं शीत अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅस बंद करते आहे आणि पाच मिनिटं पुन्हा यावर झाकण ठेवून त्याची वाफ चांगली मुरून देऊया. जेव्हा आपण पातेल्यात भात करतो त्यावेळेला त्याची वाफ मुरणं अतिशय गरजेचं असतं. तो भात लगेच सर्व करायचा नसतो किंवा पुढे त्यावर कोणती आपण जी प्रोसेस करतो ती सुद्धा पाच मिनिटं वाफ मुरल्यानंतरच करायची आहे. आता पाच मिनिटं भाताची वाफ मुरली आहे. आपण आता परातीमध्ये हा भात काढून घेऊया, म्हणजे तो चांगला थंड होईल. भात आपल्याला पाकात टाकायचा आहे, त्यामुळे तो थंड करून घ्यायचा आहे.
आता सर्व भात परातीमध्ये काढून घेतलेला आहे. हा थंड होईपर्यंत आपण साखरेचा पाक करायला घेऊया. कढईमध्ये घेऊया एक वाटी साखर आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी पाणी. याचा आपल्याला दोन तारी पाक करायचा आहे. आता हा पाक आपला एक तारी झालाय का पाहूया. हे बघा, एक एक तारी पाक झालेला आहे. ह्याच्या पुढे अजून थोडासा आपल्याला हा पाक उकळवायचा आहे. पक्का पाक आणि एक तारी पाक ह्याच्या मधला म्हणजे तो दोन तारी पाक. तर प्रथम आपण हा दोन तारी पाक करून घ्यायचा आहे. थोडासा पक्का झाला तरी सुद्धा चालेल, म्हणजे त्याला गोळीबंद पाक म्हणतात, तसा झाला तरी सुद्धा चालेल, कारण त्यामध्ये आपल्याला आंब्याचा रस अजून घालायचा आहे. त्यामुळे अजून थोडासा पक्का झाला, अगदी चुकून झाला तरी सुद्धा चालेल, पण एक तरीच्या मात्र पुढे हा पाक गेला पाहिजे. हे पहा, आता हा पाक दोन तारीच्याही थोडासा पुढे गेला, म्हणजे गोळीबंद पाक होत आलेला आहे. कडेला साखर पिकायला लागली म्हणजे हा पाक आता गोळीबंद पाक असा झालेला आहे. आता यामध्ये आपण आंब्याचा रस घालून घेऊया. आंब्याचा रस घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आंब्याचा रस चांगला अगदी पाकामध्ये शिजत राहायला पाहिजे. आणि मग अजून एक दोन चार मिनिटं आपण हा उकळवायचा आहे. पुन्हा बघायचं, एक तारी पाक ह्याचा झाला की मग आपण ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य आणि भात असं घालायचं आहे. तर पहा, आता हा आंब्याचा रस साखरेच्या पाकात अगदी चांगला एकजीव झालेला आहे. आता मात्र हे मिश्रण एक तारीच्या पुढे जाऊन द्यायचं नाही. एक तारीच्या पुढे गेलं तर मग हा जो पाक आहे तो भातामध्ये चांगला मुरत नाही आणि भात तडतडीत होतो. त्यामुळे अगदी एक तारी पाक होईपर्यंत पुन्हा आपल्याला मिश्रण, हे बघा एक तारी पाक झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं ड्रायफ्रूट आणि हे घालून घेऊया. तुम्ही पाहू शकताय एक तारी पाक झालेला आहे. आता हे असं चिकट थोडंसं हाताला मिश्रण लागायला लागलं आणि एक तार यायला लागली की यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. हे आपण तळून घेतलेलं ड्रायफ्रूट घातलंय.
आणि दुधात भिजवलेलं हे केशर आहे ते पण ह्या पाकामध्ये घालून घेऊया. वेलची पावडर आपण अगदी एक वाफ आल्यानंतर घालणार आहोत. भाताला एक वाफ काढून घेऊया आणि नंतर मग वेलची पावडर घालूया. केशर दुधात भिजवलेलं असल्यामुळे ते मी पाकातच घालून घेतले. आता आपण यामध्ये दूध घातलंय त्यामुळे थोडंसं पुन्हा उकळी येईपर्यंत थांबूया आणि यामध्ये आपल्याला आता भात घालायचा आहे. किती सुंदर रंग आलेला आहे. आता मिश्रण चांगलं आटायला लागलेलं आहे. यामध्ये आपण हा थंड करून घेतलेला भात घालूया. भात मी हातानेच घालते आहे, म्हणजे तो चांगला मोकळा करून घालता येईल. गॅस बारीक केलेला आहे. आता ह्या पाकामध्ये हा, हा भात जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आत्ता हे मिश्रण आपल्याला पातळच दिसेल, पण झाकण ठेवून एक दहा मिनिटं त्याला वाफ दिली की त्यामध्ये साखरेचा पाक, आंब्याचा रस हे भातामध्ये अगदी व्यवस्थित मुरलेलं असेल. आता हे मिक्स करून झालेलं आहे. गॅस अगदी बारीकच ठेवलेला आहे. जेव्हा आपण भाताला वाफ देतो त्यावेळेला गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही. गरज वाटली तर तुम्ही खाली तवा ठेवू शकता कढईच्या किंवा पातेल्याखाली. आता भातावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिटांनी पाहूया. दहा मिनिटं आता झाकण ठेवून झालेली आहेत, पाहूया. आता यामध्ये वेलची पावडर घालूया. अजूनही हा भात बघा थोडासा सैलसर आहे. अजून आपल्याला याला चांगली पाच ते सात मिनिटं वाफ द्यावी लागेल. वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता बाजूनी यामध्ये थोडंसं तूप सोडायचं, साजूक तूप, म्हणजे हा भात अगदी छान मोकळा होतो आणि स्वाद पण खूप छान येतो. एक ते दीड चमचा तूप सोडलेला आहे. पुन्हा झाकण ठेवूया आणि पाच दहा मिनिटांनी पाहूया. आता दुसऱ्यांदा झाकण ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत. पाहूया भात झाला आहे का.
वाव, मस्त भात तयार आहे. रंग पण खूप छान आलेला आहे. बाजूने थोडंसं तूप सुटायला लागतं आणि भात अगदी छान कोरडा होतो. हे पहा, साखरेचा पाक, आंब्याचा रस अगदी पूर्णपणे भातामध्ये मिक्स झालेला आहे, जिरलेला आहे. आपण डावीने अगदी सहज भात वाढवू शकू इतका हा भात आता मस्त सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. साखर भात म्हणा, नारळी भात म्हणा किंवा आंब्याचा भात, हे जे भात आहेत ते थोडेसे थंड असे चांगले लागतात किंवा थोडेसे हलकेसे गरम असे चांगले लागतात. तर तुम्हाला जेव्हा जेवणात हा भात करायचा असेल तेव्हा एक तासभर आधी हा भात तयार ठेवा, म्हणजे तो जेवणात वाढताना चांगला मुरेल. आता हा भात तयार आहे, गॅस बंद करते. तर पहा मंडळी, आंब्याचा राजस रंग, वेलची आणि केशर याने द्विगुणित झालेला आंब्याचा स्वाद, मधुरता, ड्रायफ्रूटने युक्त असा हा हेल्दी डेलिशियस आमरसातील भात Mango rice Akshaytritiya जवळ आलेली आहे, तेव्हा तुम्ही असा भात नैवेद्याला जरूर करा. कृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.